कर्क राशी कालसर्प योग एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत या गोष्टी अटळ आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कर्क राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष एक प्रकारचं आंतरिक युद्ध घेऊन आलं आहे. विशेषतः एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत कालसर्प योगाचा प्रभाव इतका तीव्र होतोय की तुमचं आयुष्य एका वेगळ्याच वळणावर येऊन ठेपेल. हे बदल संयोगानं नसतात, ते नियतीनं घडवून आणलेले असतात. या काळात ज्याच्या नावावर विश्वास ठेवलात तोच पाठीत खंजीर खुपसतो आणि ज्याच्या प्रेमाची वाट पाहिली तोच सोडून जातो. पण या सगळ्याचा अर्थ हाच, देव काहीतरी मोठं शिकवण्याच्या प्रयत्नात आहे. कालसर्प योग म्हणजे काय? कालसर्प योग हा राहू आणि केतू यांच्यामध्ये सर्व ग्रह अडकले असतील तेव्हा निर्माण होतो. तो नशिबात एक प्रचंड गडबड, उलथापालथ आणि घडामोडी घडवतो. कर्क राशीवर यंदा हे अत्यंत दुर्मिळ पण परिणामकारक योग दिसत आहेत. हे योग जन्मपत्रिकेत असले तर आजन्म परिणाम होतात, पण गोचरसात हे असतील तर काही महिने अत्यंत निर्णायक ठरतात. कर्क राशीला हा योग मानसिक, कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक आणि आध्यात्मिक पातळीवर उद्ध्वस्त करू शकतो किंवा योग्य मार्गाने गेले तर जबरदस्त रूपांतरणही घडवू शकतो. एक. मानसिक उलथापालथ, मन शक्तीची परीक्षा. या काळात तुम्हाला सतत आत्मशोध सुरू होतो. मी कोण आहे, माझं खरं आयुष्य काय आहे, लोक माझ्याशी असं का वागतात, असे प्रश्न सारखे मनात येतात. राहूचा चंद्रावर होणारा परिणाम फारच धोकादायक ठरतो. त्यामुळे झोपेची तक्रार, विचारांचा गोंधळ, आत्मविश्वासात घट, भविष्याची भीती या गोष्टी प्रचंड वाढतात. घरातील नातेवाईकांचे शब्द मनाला टोचतात, कुणी काहीही बोललं तरी दुखावलेपण येतं. कधी वाटतं की सगळं सोडून जंगलात निघून जावं किंवा खूप दूर कुठेतरी जाऊन एकटं जगावं. दोन. कौटुंबिक संघर्ष. घरातील नात्यांमध्ये अविश्वास वाढतो. एखाद्या व्यक्तीने तुमच्यावर पाठीमागून वार केल्याची भावना येते. काही जुनी घरगुती भांडणं पुन्हा उफाळून येतात, ज्या गोष्टी विसरल्या होत्या त्या पुन्हा समोर येतात. तुम्ही घरासाठी खूप केलं तरी तुमची किंमत केली जात नाही, उलट दोषारोप होतो. एखादा वारसहक्काचा वाद किंवा प्रॉपर्टी संबंधी भांडणं उभी राहतात. सासरकडून किंवा माहेरकडून अपेक्षित आधार मिळत नाही. तीन. आर्थिक अडचणी व फसवणूक. एखाद्या जुन्या गुंतवणुकीतून नुकसान संभवतोय. तुम्ही पैसे उधार दिलेले असतील तर ते परत मिळणार नाहीत. व्यवसायामध्ये तुम्हाला कुणीतरी गंडवण्याची शक्यता प्रबळ आहे. कोणत्या तरी आकर्षक वाटणाऱ्या ऑफरमध्ये अडकू नका. खर्चाचे प्रमाण वाढेल, उत्पन्न तेवढं राहणार नाही. त्यामुळे कर्जाची शक्यता देखील वाढते. चार. गुप्त शत्रू सक्रिय होणार. एक किंवा दोन व्यक्ती तुमच्या अत्यंत जवळच्या वर्तुळात असतील, जे तुमच्या विरोधात षडयंत्र रचत आहेत. या व्यक्ती तुमच्यावर हसतील, मदतीचा हात देतील, पण पाठीमागून खूप मोठं नुकसान करतील. हे शत्रू तुमचा आत्मविश्वास डळमळीत करतील, अफवा पसरवतील आणि तुमच्या नावलौकिकावर आघात करतील.
काही वेळा तुमचा स्वतःचाच शंका येतो की हे सगळं कोण करतंय? पाच. अध्यात्माकडे ओढ. खूप गोंधळ झाल्यावर मन शांततेचा शोध घेतं आणि इथेच सुरू होते आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात. ध्यान, मंत्र, शिव पार्वती उपासना, हनुमान साधना याची सुरुवात होते. घरात एखादी धार्मिक घटना घडते, जसे की सत्यनारायण पूजा, संकल्प किंवा कुठेतरी जावं लागतं जेथे आध्यात्मिक बदल होतो. एखादं व्रत किंवा संकल्प आयुष्य बदलतो. रात्रीच्या झोपेआधी तुम्ही जप करायला लागता. सहा. कर्माची फेड, गंभीर परिणाम. या काळात कर्मफळाची फेड सुरू आहे. पूर्वजन्मीचे आणि या जन्माचे वाईट कर्म हळूहळू निष्पन्न होतात. जे वाईट केलं असेल त्याची शिक्षा याच जीवनात भोगायला लागते. जे चांगलं केलं असेल त्याचे फळ अचानक कुठून तरी मिळतं. कोणतीही गोष्ट विनाकारण घडत नाही. प्रत्येक घटनेमागे एखादा कर्माचा धागा लपलेला असतो. सात. नातेसंबंधात तणाव, जोडीदाराशी गैरसमज, दुरावा, लपवाछपवी यामुळे नात्यात ताण निर्माण होतो. प्रेमसंबंधात फसवणूक किंवा तिसऱ्या व्यक्तीमुळे नातं तुटण्याची शक्यता असते. लग्न ठरलेलं असेल तर ते अचानक रद्द होण्याची शक्यता असते. जुनी नाती तुटतात आणि नवीन नाती काही काळासाठी फसवू शकतात. आठ. नियतीचे अनपेक्षित वळण. एक छोटी गोष्ट आयुष्याला मोठं वळण देईल. नोकरी, घर, प्रवास किंवा व्यक्तिमत्व यामधील एक क्षेत्र अचानक बदलून जाईल. एखादा प्रवास नियोजनात नसताना होईल आणि त्या प्रवासात तुमचं भविष्य बदलेल. अचानक एखादी संधी मिळेल, पण ती आधी अडचण वाटेल. नऊ. नोकरी व्यवसायातील उलथापालथ. नोकरीत अचानक स्थानांतर, बॉसशी मतभेद किंवा सहकाऱ्यांकडून त्रास संभवतो. व्यवसायात जोडीदाराबरोबर वाद होतो. सरकारी कागदपत्रे, परवाने, नियम यात गोंधळ निर्माण होतो. तुमच्या कामाचा योग्य मोबदला मिळत नाही, फसवणूक होते. दहा. आरोग्याची परीक्षा. मानसिक ताणामुळे शरीर थकतं. डोकेदुखी, थकवा, अपचन हे सुरू होतं. झोपेचं प्रमाण कमी होतं. जुन्या आजारांचा त्रास परत होतो, विशेषतः श्वास, छातीत दुखणं, ब्लड प्रेशर. जर कालसर्प योग अनुकूल नसेल तर अपघात किंवा हॉस्पिटलमध्ये जाण्याची वेळ येऊ शकते. उपाय: सर्व गोष्टी टाळण्यासाठी. एक. महामृत्युंजय मंत्र रोज एकशे अठरा वेळा जप करा. दोन. काल भैरवाष्टक वाचा दर शनिवारी. तीन. घरात काळं उडदाचं दान करा. चार. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेचं पूजन करा. पाच. झाडांना पाणी द्या, विशेषतः पिंपळ, वड, बेल. सहा. मांत्रिक उपाय टाळा, केवळ शुद्ध मनाने पूजा करा. सात. आत्मशोध आणि साधनेसाठी वेळ द्या. आठ. कोणत्याही मोठ्या निर्णयासाठी दोन वेळा विचार करा. अंतिम गोष्टी. एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालसर्प योग कर्क राशीसाठी अत्यंत धोकादायक आणि बदल घडवणारा आहे.
या काळात तुमचं खरं रूप समोर येईल. लोकांचे मुखवटे गळून पडतील. नियती तुमच्यावर नवे दरवाजे उघडेल. हा काळ भयंकर असला तरी परिवर्तनासाठी आवश्यक आहे. देव तुमचं पुनर्जन्म घडवत आहे, त्यासाठी आधी सगळं मोडणं गरजेचं आहे. हे विसरू नका, जिथं अंधार सगळं व्यापतो तिथूनच प्रकाशाचं बीज फुटतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.